नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांचं एक महत्त्वाचं परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर कापूस आणि सोयाबीन यासाठी मिळणाऱ्या सबसिडीबाबतचं हे महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रातील जे नमुने दिलेले आहेत ते नमुने जर तुम्ही भरले नाहीत तर सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. याबद्दलची माहिती त्या लेटरमध्ये आपण बघणार आहोत. तो महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग मादान कामा हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय यांचं 8 ऑगस्ट 2024चं हे पत्र आहे. तर विषय आहे सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर अर्थसहाय्य मिळण्याबाबतचं हे परिपत्रक आहे महत्त्वाचं. तर उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वयी राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांचा आधार लिंक बँक खात्यांमध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBTच्या माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराची बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याचा अनुषंगाने घ्यावयाचा हा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. सो ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला हे द्यावं लागणार आहे आणि संमतीपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्याचा नमुना आपण इथे बघूयात. सो संमतीपत्राचा नमुना इथे आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाचा अन्य योजनांअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016 नुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझा ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तर हे संमतीपत्र आहे तुमचं. यात तुमचा जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार तुम्हाला द्यायचं आहे. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, इंग्लिशमध्ये first name, middle name, surname, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे इथे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, दिनांक आणि हे तुमचं इथे साईन तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी या पत्रावर इथे दिली जाणार आहे. सो हे संमतीपत्र झालं. त्याचबरोबर सामायिक खातेदार ना हरकतपत्र, जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल तर त्या जॉईंट अकाउंटसाठी सामायिक खातेदार ना हरकतपत्र तुम्हाला भरावं लागणार आहे. त्याचाही नमुना इथे आपण दिलेला आहे आणि त्याबद्दलचं हे महत्त्वाचं अपडेट इथे आलेलं आहे. जर हे पत्रक तुम्ही दिलं नाही तर तुम्हाला आर्थिक जो लाभ मिळणारा आहे तो कदाचित पेंडन्सीमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे हे दोन संमतीपत्र किंवा जॉईंट अकाउंट असेल तर ना हरकतपत्र तुम्हाला संबंधित गावाच्या कृषी सहाय्यकांना भेटून फिल करून त्यांना सबमिट करायचं आहे आणि याचा फॉर्मॅट तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिला जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.